Hello friends, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. महाकालचे दर्शन झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत उज्जैनच्या जागृत व शक्तिशाली कालभैरव मंदिराच्या दिशेने. उज्जैन यात्रा पूर्ण मानली जाते जेव्हा महाकाल आणि कालभैरव या दोघांचेही दर्शन घेतले जाते तेव्हा. महाकालचे दर्शन घेतल्यावर कालभैरवचे दर्शन केल्याशिवाय यात्रेला पूर्णत्व येत नाही असं जनविश्वास आहे. कालभैरव मंदिर उज्जैनच्या मुख्य शहरापासून थोडे लांब असून तिथे पोहोचण्यासाठी केंद्रीय कारागृहाच्या रस्त्याने जावे लागते. महाकाल मंदिर ते कालभैरव मंदिराचे अंतर सुमारे चार ते पाच किलोमीटर आहे. पंधरा ते वीस मिनिटात आम्ही मंदिराच्या परिसरात पोहोचलोही होतो. कालभैरव देवाला अर्पण करणाऱ्या गोष्टी तुम्ही बघू शकता.
काल का हाँ पूरा है।
इससे क्या होता है?
अपना घर में नजर नहीं लगती, बच्चों को नजर नहीं लगती, काल का होता, बुरी नजर नहीं लगती घर में सुख शांति।
और घर में बच्चे बच्चे नहीं.
हाँ तो कोई दिक्कत नहीं, बच्चे नहीं, अपने ऑफिस में गाड़ी में कहाँ पे भी लगा सकते। ये वाला ले जाओ वो देख।
ज्यांना माहिती नाही त्यांना सांगू इच्छिते, कालभैरव मंदिर हे मध्य प्रदेशातील उज्जैन येथे स्थित असून ते भगवान शिवाचे रौद्र रूप श्री कालभैरव यांना समर्पित आहे. उज्जैनचे रक्षण करणारे आणि महाकाल मंदिराचे सेनापती म्हणून कालभैरवांना ओळखले जाते. हे मंदिर उज्जैन शहराच्या मध्यभागी आहे आणि येथे दारू अर्पण करण्याची परंपरा खूप जास्त प्रसिद्ध आहे. असे बोलले जाते की पूर्वी भक्त उघडपणे कालभैरवला देशी दारू अर्पण करत असत, पण आता यावर मर्यादा आल्या आहेत थोड्याफार. पूर्वी पुजारी एक लहान कटोरीतून दारू मूर्तीच्या मुखाजवळ ओतायचे आणि ती गुप्त छिद्रातून अदृश्य होऊन जायची. हे ऐकूनच मला खूप जास्त अजब आहे, पण ही गोष्ट खरी आहे. मंदिराला भेट देण्यासाठी कोणत्याही प्रकारचे तिकीट येथे नाही आहे. खूप जास्त पावसाचे वातावरण झाले होते, त्यामुळे आम्हाला खूप जास्त टेन्शन आले होते की आता जर पाऊस पडला तर आमचं दर्शन कसं होईल एवढ्या गर्दीमध्ये. श्रावण महिना, कालभैरव अष्टमी, महाशिवरात्री या दिवशी विशेष भक्ती व खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. तुम्ही बघू शकतात, इतकी मोठी रांग होती की शेवट दिसत नव्हता. इथे येणारे भक्त काळा दोरा बांधून आपल्या इच्छा देवासमोर सादर करतात. भक्त श्रद्धाने काळा दोरा बांधतात आणि मनातली प्रार्थना देवाला पोहोचेल असा विश्वास ठेवतात. गाठ मारलेला हा दोरा म्हणजे भक्तांची मनातली एक खास मागणी असते. ही दोरे म्हणजे न बोलता केलेली प्रार्थना, जी फक्त देवच समजू शकतो. काही जण आपल्या मुलांचं नाव, इच्छा किंवा संकल्प लिहून दोऱ्यात बांधतात. जसे जसे दोरे वाढत जातात तसं तसं देवावरचा भक्तांचा विश्वासही ठाम होतो असे बोलले जाते. अडीच ते तीन तास रांगेत उभे राहिल्यानंतर आमचे दर्शन पूर्ण झाले. खूप वेळ वाट पाहावी लागली, पण अखेरीस कालभैरवांचे दर्शन घेता आले. कधी वेळ कसा गेला कळलेच नाही, कारण मन फक्त भैरवनाथच्या दर्शनासाठी असुललेले होते. दर्शन झाल्यावर बाहेर येताच सगळ्यांनी थंडगार नारळ पाणी घेतले. त्यानंतर माझं लक्ष एका माणसाकडे गेलं जो बोलू शकत नव्हता, पण त्याच्या हावभाव आणि हसऱ्या चेहऱ्यामुळे ग्राहक आपोआप पार्किंगकडे आकर्षित होत होते. खरंच प्रेरणादायी दृश्य होते माझ्यासाठी ते. उज्जैनवरून आम्ही निघालो सगळेजण इंदोरच्या रस्त्याला. आम्ही इंदोरला स्टे करणार होतो. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या घरी परतणार होतो. तर इंदोरमध्ये आमचं चालू होतं की कुठे स्टे करायचं, कुठल्या हॉटेलला स्टे करायचं. तर असं करता करताच आम्ही रेडिसन ब्ल्यू या हॉटेलला चेक इन केलं.
रेडिसन हॉटेल विजयनगर भागात आहे, जे इंदोरमधील एक प्रमुख आणि गजबजलेला परिसर आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगते. सगळ्यांनाच खूप जास्त, खूप म्हणजे खूप भूक लागली होती. सकाळपासून आम्ही सगळ्यांनी फक्त आणि फक्त ब्रेकफास्ट केला होता. त्यानंतर दुपारचं जे जेवण होतं आमचं झालेलं नव्हतं, त्यामुळे आम्ही विचार केला की जसं आमचं चेक इन होतं हॉटेल रूममध्ये, आम्ही तसेच काहीतरी स्नॅक्स आणि चहा ऑर्डर करूया रूममध्ये. हॉटेलमध्ये एंट्री करताच आमची चेकिंगची प्रोसेस सुरू झाली. त्याला आम्हाला पंधरा ते वीस मिनटं गेले. सगळ्या हॉटेलची चेकिंग प्रोसेस थोडीफार वेगळी असते. त्यांनी आमच्याकडनं आयडेंटिटी प्रूफ घेतले चौघांचे आणि सिग्नेचर घेतली आणि आमचं त्या दिवशीचे टॅरिफ होते साडे तेरा हजार दोन रूमसाठी विथ ऑल टॅक्सेस आणि त्यामध्ये ब्रेकफास्ट इन्क्लूड नव्हते. एट फ्लोअरवरती आमचा रूम होता आणि रूम नंबर आमचा एट ट्वेंटी फाय होता. तुम्ही बघू शकतात आमची रूम कशी होती. तर तुम्हाला आता एट फ्लोअरवरनं विंडो व्ह्यू दाखवत आहे, सिटी व्ह्यू. दहा पंधरा मिनटातच आमची कॉफीची आणि फ्राईजची ऑर्डर आली होती. तुम्ही बघू शकता फ्राईज खूप जास्त यम्मी दिसत आहे आणि ॲक्च्युअलमध्ये यम्मीही होती आणि कॉफीही मस्त होती. फ्राईज खाऊन झाल्यावरती आम्ही लगेच रेडी व्हायला घेतले आणि विचार केला की इंदोरमध्ये कुठेतरी फिरून येऊयात. पहिल्यांदाच इंदोरमध्ये आलो आहोत तर इंदोर एक्सप्लोर करून येऊयात थोडंफार, जेवढं होतं आहे तेवढं. मी फटाफट कपाटातनं शू शाईन काढली आणि माझ्या नवऱ्याला दिली. त्याला त्याचे शूज साफ करायचे होते आणि मी त्याला सांगितलं माझीही चप्पल साफ करून दे. त्यांनी फटाफट दोघांचेही शूज आणि चप्पल साफ करून दिली. तर तुम्हाला मी फटाफट इव्हनिंगचा व्ह्यूही दाखवून देते. बघा किती छान दिसतंय सिटी व्ह्यू. रूम से एग्जिट करके हम निकलते हैं सिटाडेल फिनिक्स मॉल एक्सप्लोर करने, जो कि होटल से बहुत ज़्यादा पास में था, इसलिए हमने सोचा कि मॉल एक्सप्लोर करके आते हैं. विंडो शॉपिंग करते करते टाइम कैसे निकल गया पता ही नहीं चला, लेकिन कुछ भी अच्छा नहीं लगा तो हाथ खाली ही रह गए. तो हमने सोचा कि फिर अभी खाने का देख लेते हैं. डिनर टाइम हो गया था और भूख भी बहुत ज़्यादा लगी थी, तो हम मॉल के बाहर फाइनली फिर हमने एग्जिट ले ली गाइस. मॉलमधनं बाहेर पडताच आम्ही डिसाईड केलं की आपण जेवणासाठी आपल्या हॉटेलमध्ये, जे की रेडिसन ब्लू हॉटेलमध्ये, ज्या हॉटेलमध्ये आम्ही स्टे करतो त्याच हॉटेलमध्ये आपण जेवण करून घेऊयात. तर आम्ही फटाफट पोचल्यानंतर पावभाजी ऑर्डर करतो, सगळे मिळून पावभाजी खातो आणि झोपायला जातो, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून फ्रेश होऊन चहा ऑर्डर केला, त्यासोबत कुकीज खाल्ले. चहा पिऊन झाल्यावर अंघोळ केली, सामान आवरले आणि रूमला टाटा करायचा टाईम आला होता. तर आम्ही आमचे सगळे लगेज घेऊन रूमला टाटा करून आम्ही जातो ब्रेकफास्ट करायला.
Bye bye Indore.
तर आमचा फटाफट ब्रेकफास्ट करून झाल्यावर आम्ही रेडिसन ब्ल्यू हॉटेलचा निरोप घेऊन आम्ही नाशिकच्या प्रवासासाठी निघतो. Leaving Indore with the heart full of memories. Until next time, bye.